कृष्णाबाई काशी, मोत्या पवळ्याच्या राशी, सांग शंकरा देवापशी, हरी हरी असावं, देणं घेणं नसावं, कृष्णा कोयनाचं पाणी, आंघोळ करते निर्मळवाणी, रामनामाची बुचकुळी, दुसरी निलगीची आंघोळ, चुकतील पापाच्या राशी. पार्वती म्हणे देवा, हा मंत्र आम्हा यावा, येता जाता सुमरावा, सुमरावती ध्यान, लागलं रामाचं ध्यान, राम बहिरी बंधन, राम ताटिका कांदन, राम दशरथ नंदन, शूर्पणखा विटंबिली, अहिल्या उद्धरली, राम तुम्ही जाता पुनरपी नाही जन्म, म्हणती राम राम, सुरान संसारी असावं. हरली गंगेच्या काठी अंग धुतलं, रामाचं इवाण आलं, रघुनाथाचं दर्शन झालं. पडधनी पिळली मस्तकी वंदिला लगान. तुम्ही जाता पुनरपी नाही जन्म, म्हणती राम राम, सुरान संसारी हरली, गंगेच्या काठी अंग धुतलं, मणिकर्णिकाचं दर्शन झालं, रामाचं इवाण आलं, म्हणती राम राम. पडधनी पिळली मस्तकी लगान मी वंदिले, पडधनीचा केला पिळा, पाहिला द्वारकेचा लळा, पडधनीवर घातलं घाव, जागं झालं महादेवराव, पडधनीची केली घडी, मिळाली गंगेशी, वरती मूरत श्रीकृष्ण रुक्मिणीची, दत्तात्रय गुरु महाराजाची, मी परतून पाय भागीरथी रुक्मिणीचा प्राणपती, शंखचक्र गदा हाती, शिवाजीरावचं नाव घेते, वैकुंठाला हाक जाते.